एका गावाची लोकसंख्या पंचवीस हजार सातशे होती, त्यात तीन टक्के वाढ झाली तर गावाची लोकसंख्या किती? बघा, गावाची लोकसंख्या अगोदर पंचवीस हजार सातशे होती, त्यात तीन टक्के वाढ झाली. टक्के म्हणजे शंभर, म्हणजे शंभर पैकी तीन वाढली तर पंचवीस हजार सातशे पैकी किती वाढली हे आपल्याला अगोदर काढावं लागेल आणि मग आलेली संख्या ह्या पंचवीस हजार सातशे मध्ये मिसळावी लागेल. तिरकस गुणाकार करूया. पंचवीस हजार सातशे गुणुले तीन भागिले शंभर. आता पंचवीस हजार सातशे मध्ये दोन शून्य गेले आणि शंभर मध्ये दोन शून्य गेले, खाली राहिले पण दोनशे सत्तावन्न गुणुले तीन. बघा, सात त्रिक एकवीसला एक, हातचाला दोन, तीन तीन पाचशे पंधरा, पंधरा आणि दोन सतराला सात, हातचाला एक, तीन दोन्ही सहा, तीन दोन्ही सहा आणि एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात. तीन सत्ते एकवीस, एकवीसला एक, हातचा आले दोन, तीन पाचशे पंधरा, पंधरा आणि दोन सतराला सात, हातचा आला एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात, म्हणजे सातशे एकाहत्तर लोकसंख्या वाढली, म्हणजे तीन टक्के वाढली म्हणजे सातशे एकाहत्तर वाढली. आता आपल्याला दोन पंचवीस हजार सातशे मध्ये सातशे एकाहत्तर मिसळायचे आहेत, तर यांची बेरीज होते सव्वीस हजार चारशे एकाहत्तर. म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. नऊशेच्या तीस टक्केच्या तीस टक्के म्हणजे किती? बघा, नऊशे च्या म्हणजे गुणुले टक्के म्हटले की आपण भागिले शंभर करतो, म्हणून तीस भागिले शंभर केले. परत च्या म्हणजे गुणुले तीस टक्के, तीस भागिले शंभर. आता बघा, ह्या शंभर मधला एक शून्य गेला आणि ह्या तीस मधला एक शून्य गेला, ह्या शंभर मधला एक गेला, ह्या तीस मधला एक गेला, ह्या दहा मधला एक गेला आणि ह्या नऊशे मधला एक शून्य गेला. आता बघा, दहा एक दहा, दहा नव्वे नव्वद, म्हणजे खाली उरले बघा नऊ गुणुले तीन गुणुले तीन, नऊ त्रिक सत्तावीस गुणुले तीन, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, म्हणजे नऊशेच्या तीस टक्केच्या तीस टक्के आले एक्क्याऐंशी, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.